अंबरनाथ पूर्वेच्या हुतात्मा चौकात पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना युनायटेड एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशनतर्फे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्सच्या सैनिकांना घेऊन जाणाऱ्या सुरक्षा दलांच्या एका ताफ्यावर दुपारी सव्वा तीन वाजताच्या दरम्यान एका आत्मघाती हल्लेखोराने आपल्या वाहनासकट हल्ला केला या वाहनात स्फोटके भरलेली असल्याने मोठ्या प्रमाणात स्फोट होऊन जवळपास चाळीस जवानांचा यामध्ये जागीच मृत्यू झाला संपूर्ण भारतीयांसाठी काळा दिवस ठरलेल्या पुलवामा हल्ल्याला यावर्षी पाच वर्ष पूर्ण झालेत त्यानिमित्ताने अंबरनाथमधील युनायटेड एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी हुतात्मा चौकात एकत्र येऊन शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली हमारे बीच आज केस में जो पुलवामा में हमारे वीर जवान जो शहीद हुए उनको श्रद्धांजलि देने के लिए हमारा अमरनाथ यूनाइटेड एक सर्विस मैन एसोसिएशन इकट्ठा हुई है और इन जवानों को श्रद्धांजलि देने के लिए हम सब इकट्ठा होकर के उनकी आत्मा की शांति के लिए प्रार्थना करेंगे और वो जो हमारे वीर जवान हैं हम सब की यही है वो अमर रहें और हमेशा के लिए अमर हैं और अमर रहेंगे इसी विषय सब लोग इकट्ठा हुए हैं और आगे हमेशा इस रंग का जो भी प्रोग्राम होगा वो हम सब करते वो रहेंगे। इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या एकमत न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एकमत न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा